राज्य सरकार मराठा समाजाची दिशाभूल करत असल्यास त्यांना योग्य ती समज देऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्वराज संघटना तथा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष माधवराव देवसरकर यांनी केला आहे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष माधवराव देवसरकर यांच्या उपस्थितीत सार्वजनिक शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस व मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे पुढील धोरणासंदर्भात संदर्भात शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेण्यात आली यावेळी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते जे जाऊ आज स्वराज्य संघटना व स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडची संयुक्त मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये मराठा आरक्षणाचा विषय असेल नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथील अल्फव मुलीवर अत्याचार झाला ते ट्रॅक कोर्टात केस चालवण्याचा विषय असेल या विविध विषयावर आज मिटिंग पार पडली आणि येणाऱ्या आठ तारखेच्या पहिलं जे रोही पिंपळगावतला विषय आहे ते विषय पोलीस अधिकाऱ्यांनी म्हणजे तपासणी अधिकाऱ्यांनी कोर्टामध्ये दाखल करावी चार्जशीट त्याचबरोबर उज्ज्वल निकम साहेब यांची या केसमध्ये ने नेमणूक करावी या मागणीसाठी आम्ही सर्वजण सर्व मावळे हे मागणी करत आहोत आणि आठ तारखेवर नाही झाली तर आठ तारखेला आम्ही छत्रपती संभाजीराजेंच्या माध्यमातून नांदेडमध्ये त्यांना आणण्याचा प्रयत्न चालू आहे तोपर्यंत या सरकारने जिल्हाधिकारी मोदयांना आम्ही आठ दिवसापूर्वी निवेदन दिलं की त्या म्हटलं की बाबा हे जे केस आहे ते अल्पवयीन सात ते सात वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून खून करण्यात आला हे ट्रॅक कोर्टात चलून दोन महिन्याच्या त्या आरोपीला फाशी देण्यात यावी आणि त्या केसमध्ये निकम साहेबांची नेमणूक करावी आत्तापर्यंत उज्ज्वल निकम साहेब यांची नेमणूक झाली नाही आणि त्याचबरोबर आत्तापर्यंत चार्जशीट देखील दाखल झाली नाही असं दिसते तर विभागाला आणि शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर चार्जशीट दाखल करावं आणि त्या कुटुंबाला आणि त्या पिढीचा न्याय द्यावा कारण का पोलिस डिपार्टमेंटनं एवढ्या तत्पर्याने चांगलं काम केलं आय जी साहेब एस पी साहेब आणि तिथले डी एस पी यांचं मी अभिनंदन करतोच परंतु त्यांनी आता चार्जशीट पाठवायला दिरंगाई करू नाही अशी विनंती आहे कारण का येणाऱ्या आठ तारखेला या महाराष्ट्रात दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे तेरावी वंशज छत्रपती संभाजीराजे हे नांदेड शहरात येत आहेत तोपर्यंत सर्व गोष्टी व्हाव्यात अशी आम आमची इच्छा आहे कारण कायदा व सुव्यस्थेला आम्ही मानणारे वर्ग आहोत आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले ज्योतिबा फुले व सर्व शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारायचं आहोत आम्हाला कुठलेही ते निर्माण करायचं नाही या अगोदरही म्हणलं होतं की तुम्ही आरोपीला लवकर अटक करा आणि ते आम्ही नांदेड बंद करू परंतु पोलीस डिपार्टमेंटनी चोवीस तास त्या ठिकाणी प्रयत्न करून त्या आरोपीला त्या नराधामाला अटक केलं त्याच पद्धतीने त्याला दोन महिन्याच्या आत फाशी व्हावी यासाठी स्वराज्य संघटना तत्पर आहे मराठा आरक्षण जे मराठा आरक्षण संदर्भामध्ये आमचे मराठा योद्धा दरांगे पाटील यांच्या माध्यमातून तर मग महाराष्ट्रामध्ये लाखो मराठी एकत्र आलेत मागच्या सहा महिन्यापासून मराठा समाज हे जरांगे पाटील यांच्या पाठीमागा इथून राहील परंतु जरांगे पाटील यांचा जर हे सरकार दिशाभूल करत असेल जे वाशीच्या रात्रीच्या मिटिंगमध्ये का काय झालं हे सरकारला माहिती आहे परंतु सगळे सोयरे किंवा हे वेगवेगळे आटी टाकून किंवा शब्द फिरवण्याचा प्रयत्न करत असेल सरकार तर सरकारला येणाऱ्या निवडणुकीत किंवा उद्याच्या राज्यसभा आणि लोकसभेला हे स्वराज्य संघटना आणि स्वाभिमान समाजपर्यक त्याची जागा दाखवेल